चाकूचा धाक दाखवून मोबाईल लुटणाऱ्या टोळीतील दोन चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेने केले जेरबंद. धुळे शहरात मोबाईल लुटीच्या वाढत्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनांवर आळा घालण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तत्काळ कारवाई करून दोन लुटारूंना अटक केली आहे. चाकूचा धाक दाखवून मोबाईल हिसकावणाऱ्या या दोघांना मुंबई आग्रा महामार्गावरील नागपूर सुरत बायपास ब्रिजच्या खाली ॲक्टिवा मोपेड दुचाकीवर बसलेले असताना ताब्यात घेण्यात आले. मोहाडी नगर पोलीस ठाण्यात रस्ता लुटी संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी हा महामार्गावर पायी जात असताना दुचाकीवर आलेल्या दोन आरोपींनी त्याला अडवले आणि चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडील रेडमी कंपनीचा मोबाईल हिसकावून मोटरसायकलवरून फरार झाले होते. या गुन्ह्याच्या समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गुप्त माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी नागपूर सुरत बायपास ब्रिज खाली येणार आहेत. त्यांनी तत्काळ पथक तयार करून कारवाईचे आदेश दिले. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन खात्री केली असता आरोपी वर्णनानुसार आढळून आले. या कारवाईत गौरव उर्फ भंडाऱ्या लक्ष्मण अर्दले आणि अभय अशोक झोटे या दोघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून रेडमी कंपनीचा लुटलेला मोबाईल, गुन्ह्यात वापरलेली ॲक्टिवा दुचाकी आणि मोबाईल लुटीवेळी वापरलेला चाकू हस्तगत करण्यात आला आहे. या कारवाईसाठी धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक अमरजित मोरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटील, श्याम निकम, पोलीस हवालदार पंकज खैरमोडे, धर्मेंद्र मोहिते, मुकेश वाघ, सुरेश भालेराव, शशिकांत देवरे, पोलीस कॉन्स्टेबल सुशील शेंडे, अमोल जाधव, राजीव गीते आदींनी महत्त्वाची भूमिका बजावली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
काल आमच्या LCBच्या टीमनं त्यांचे API Shrikrishna Pardhi साहेब आणि त्यांच्या सर्व नेतृत्वाखाली बाकी सर्व LCBच्या टीमनं मोहाडी पोलीस स्टेशनमध्ये जो एक रॉबरीचा प्रकार मागच्या कालावधीमध्ये घडला होता, ज्याच्यामध्ये एका इस्माला अडवून त्या ठिकाणी त्याचा मोबाईल स्नॅच करण्यात आला होता आणि त्याला चाकूचा धाक दाखवला होता. त्याच्यामध्ये मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावरती ह्यातले दोन आरोपी, एक आहे गौरव उर्फ भंडाऱ्या लक्ष्मण अर्दले आणि दुसरा आहे अभय अशोक झोटे. हे दोन्ही राहणार धुळ्याचे आहेत. या दोघांना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. त्यांच्याकडून त्याच्यात गुन्ह्यात वापरलेली गाडी तसेच चाकू आणि जो मोबाईल आहे तो देखील सीज केलेला आहे. सदृदर्शनी तर सध्या असं दिसतंय की यांच्यावर याच्यापूर्वीचे कुठले गुन्हे नाही आहेत. मात्र त्या बाबतीत देखील अधिक विचारपूस करून त्या ठिकाणी पुढची कामगिरी करण्याचं काम सुरू आहे. सदरची कामगिरी आमचे LCBचे API Pardhi साहेब आणि सर्व त्यांच्या टीमने केलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.